बळीराजा नमस्कार. पाहतोय आपण की राज्यामध्ये शेडनेट गृह करायचंय, करायचं ठरलं तर मग सर चला जाणून घेऊया आपण नक्की शेडनेट गृह हे आपण कोणकोणत्या प्रकारामध्ये करू शकतो व किती मीटर उंचीमध्ये करू शकतो. आपण पाहिलं की राज्यामध्ये कोकण असेल, विदर्भ असेल किंवा इतर राज्याचा जो आपला भाग आहे याच्यामध्ये भौगोलिक परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. म्हणजेच काय तर राज्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर का शेडनेट गृह करायचं ठरलं तर ते आपल्याला दोन प्रकारामध्ये करावं लागतं. कोणते आहेत ते दोन प्रकार? पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे सपाट छताचे शेडनेट गृह, की ज्याचा जो वरचा जो आकार आहे हे पूर्णपणे आपला सपाट असेल. आणि दुसरा जो प्रकार आहे आपला तो म्हणजे गोलाकार प्रकारचे नेट हाऊस, किंवा ज्याला आपण म्हणू शकतो राऊंड टाईप नेट हाऊस किंवा डोम शेप नेट हाऊस. आता हे दोनच प्रकार का बरं करायचं? आपण बघतोय की कुठं पाऊस जास्त पडतो, तो कुठं ऊन जास्त पडतोय, तो कुठं वाऱ्याचा वेग जास्त आहे. ज्या लोकांना उंच वाढणाऱ्या भाजीपाला पिकांची लागवड करायची तर असे सर्व शेतकरी हे गोलाकार प्रकारच्या नेट हाऊसची निवड करू शकतात. आणि सपाट छताचं नेट हाऊस कशासाठी करायचं? ज्या पिकांना उंची कमी लागते, ज्या शेतकऱ्यांना नर्सरी करायची आहे किंवा ज्या ठिकाणी वाऱ्याचा वेग कमी आहे, ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे, अशा सर्व ठिकाणी आपण सपाट छताचं नेट हाऊस करू शकतो. आता हे करायचं तर ठरलं आपलं, पण याची उंची किती ठेवायची हो? ज्या शेतकऱ्यांना सपाट छताचं शेड हाऊस करायचं आहे असे शेतकरी त्याची मधली उंची ही एकतर 3.25 मीटर किंवा 4 मीटर पर्यंत ठेवू शकता. मी म्हटलं 3.25 किंवा 4, 3.25 ते 4 नाही बरं. म्हणजेच काय, तुम्हाला ते जर करायचं असेल तर एकतर तुम्हाला ते 3.25 मीटर मध्येच करावं लागेल किंवा 4 मीटर मध्येच करावं लागेल. दुसरा जो प्रकार आपण बघितला होता तो होता आपला राऊंड टाईप नेट हाऊस किंवा गोलाकार प्रकारचे नेट हाऊस, किंवा त्याला तुम्ही डोम शेप नेट हाऊस पण म्हटलं होतं. याची उंची किती असली पाहिजे बरं? तर याची मधली जी उंची, मधली उंची म्हणजे कोणती उंची, की ज्या ठिकाणी तुमचा राऊंड आकार तयार होतो, राऊंड, याची मधली उंची किंवा त्याला तुम्ही सेंटर हाईट म्हणू शकता. तर ही उंची तुमची असली पाहिजे 4 मीटर किंवा 5 मीटर, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये मी म्हणेल 4 मीटर आणि 5 मीटर. म्हणजेच काय, तर तुम्हाला राज्यामध्ये शेडनेट गृह उभारणी करायची असेल तर सपाट छताचं नेट हाऊस किंवा गोलाकार प्रकारचे नेट हाऊसच उभारणी करावी लागेल. आणि सपाट छताचं नेट हाऊस करायचं असेल तर ते तुम्हाला 3.25 मीटर आणि 4 मीटर या उंचीमध्येच करावं लागेल. आणि दुसरं काय, राऊंड टाईप नेट हाऊस तुम्हाला करायचं असेल तर ते तुम्हाला 4 मीटर आणि 5 मीटर या उंचीमध्येच करावे लागेल. तरच तुम्ही याच्यामध्ये पिकांची लागवड करून शासनामार्फत अनुदान घेऊ शकता.